जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे अकरा गड किल्ले या सिरीज मध्ये. गोमुखी पद्धतीची रचना ना ती समाजासाठी आणखीन जास्त उत्तम आहे. हे बघा, हा थोडक्यामध्ये तुम्ही नाही याचा परिसर बघून घ्या. जे महादरवाजातला शत्रू असेल, किती का शत्रू असा ना, पाण्याच्या वेगाने त्या नाही का खाली जाणार आणि शत्रूचा तिथं नायनाट होणार. तर हा एक या रायगडावरती चहा प्यायला. आता हे मंदिर आपण बघितलं, दर्शन वगैरे घेतलं. आता हे समोर आपण जे येऊन पोचतो ना ते म्हणजे होळीच्या माळावरती. त्यानंतर नाही का हा महाराजांचा मस्तपैकी आपल्याला नाही का सिंहासनाधीश्वर झालेला नाही का पुतळा आपल्याला इथं बघायला मिळतो. हा आहे होळीचा माळ. याच्यावरी पण माहिती आपण थोड्याच वेळात घेऊया. तो दिसतोय तो म्हणजे नाही का आपल्याला नगारखाना, त्याच्याच पुढे नाही का महाराजांची सभा आणि मग राजवाडा वगैरे ते खूप साऱ्या गोष्टी ह्या साईडनं आपल्याला आहे. इकडं दिसतंय ती म्हणजे नाही का बाजारपेठ आणि हा आहे तो म्हणजे हत्तींना राहण्याची जागा म्हणजेच हत्तीखाना. आपण आहे ना थोडंसं हत्तीखान्यामध्ये जाऊया तिथं आणि ते पाहूया थोडंसं. आता आपण आहोत ते म्हणजे नाही का हत्तीखाना या ठिकाणी. ही जी समोरची बिल्डिंग दिसते ना ती, यामध्ये नाही का हत्ती वगैरे ठेवले जायचं, त्यांचं मग खानपान असेल ह्या सगळ्या गोष्टी देखरेख वगैरे ह्या नाही का इमारतीमध्ये होत असायचं. आता सध्या तर ते नाही का पुरातत्व खातं किंवा मग जे समजा कर्मचारी असतात ते असतील ना ते सध्या याला वापरतात. आता तुम्ही म्हणाले की ह्या गडावरती हत्ती कसं, तर नाही का हा एक खूप म्हणजे इंटरेस्टिंग प्रसंग आहे. असं म्हटलं जातं की ज्यावेळेस समजा सोळाशे छप्पन्नमध्ये महाराजांनी पायरीचा डोंगर हा म्हणजे जेव्हा नाही का स्वराज्यामध्ये आला, तर त्यानंतर काही काळाने म्हणजे राज्याभिषेकाच्या काही वर्ष अगोदर आता असं म्हटलं जातं की पालखीमधनं नाही का या हत्तींचे पिल्लं आणले होते दोन. आणि काहींचं म्हणणं आहे की हत्तींचे पिल्लं नाही, पण मग त्यांना नाही का चालतच वगैरे लहान असल्यामुळं आणला जावा, तो नाही का वेगळा विषय, त्यात आपल्याला घुसायचं नाही. पण थोडक्यात सांगायचं म्हणजे की हत्तींचे पिल्लं या गडावरती आणलेले होते. तर मग त्यांचा फायदा काय आणि त्यांच्या महाराजांची दूरदृष्टी कशी ना ती आपल्याला दिसते. जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला म्हणजेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये, तर त्यावेळेस समोर जो नगारखाना आहे का त्याच्या दोन्ही बाजूला नाही का ते दोन हत्ती, मोठेसे हत्ती नाही का सजवले होते. आता त्याचं काय वर्णन करायचं, त्याचं वर्णन जे गाईड करू शकता ना ते आपल्याला तर जमणं शक्य नाही, परंतु एक म्हणजे उत्तम पद्धतीने त्यांना नाही का सजवलेलं होतं. आणि म्हणजे यावरून आपल्याला महाराजांची जी दूरदृष्टी आहे ना ती दिसते आणि त्यामुळं जे काही राज्याभिषेक आहे शोभा वाढली ती तर वेगळीच. तर असा हा आपल्याला इथं नाही का हत्तीखाना बघायला मिळतो. इथनं समोरच आपल्याला नाही का शिरका देवीचं मंदिर नाही का दिसून येतं. हे बघा तुम्ही थोडक्यात नाही का बघू शकता. आत्ताच आपण तिथून आलोय. आता आपण नाही का थोडंसं होळीच्या माळाची माहिती वगैरे घेऊया. आता आपण आहोत ते म्हणजे नाही का या होळीच्या माळावरती, म्हणजे हा थोडासा मोकळा आपला जो परिसर दिसतोय ना याला म्हटलं जातं होळीचा माळ. आता होळीचा माळ का बर, तर होळी आपण प्रामुख्याने नाही का साजरी करतो आणि कोकणामध्ये तर होळीचा हा जो सण आहे हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्याचं वेगवेगळं वैशिष्ट्य वेगवेगळ्या जण नाही का मानत असतात. तर इथं रायगडावरती सुद्धा नाही का होळी पेटवली जायची. तर ज्यावेळेस रायगडावरती इथं होळी पेटली जाणार तर होळीचं जाळ वगैरे बघून जे आजूबाजूचे जे समजा गाव वगैरे आहे ना ते मग नाही का त्यानंतर होळी वगैरे पेटवणार, कारण त्यांना पण समजणार का आता इथं नाही का होळी वगैरे पेटलेली आहे म्हणून. आणि त्यावेळेस ज्यावेळेस होळी वगैरे पेटायची तर त्यावेळेस एक खेळ म्हणून म्हणा किंवा एक स्पर्धा म्हणून नाही का जळणारी होळी आहे ना त्यामध्ये नारळ टाकायचं आणि जो पण कोणी पठ्ठ्या आपल्या हाताने ते नारळ बाहेर काढणार ना तर त्याला मग महाराज नाही का सोन्याचं कडं, घोडा असेल यांचं नाही का बक्षीस म्हणून द्यायचं. आणि असं करायचं कोण तर छत्रपती संभाजी राजे असं नक्कीच करायचं. तर हा आहे होळीचा माळ. मस्तपैकी तुम्ही निवांत नाही का ह्या होळीच्या माळाला बघा. एवढं भारी वातावरण आहे, म्हणजे नेचर काय जे असतं ना तिथं आल्यानंतर आपल्याला समजतं. हे बघा यार, मस्त धुक्यामध्ये माखलेलं आहे आणि नाही का वरती नगरखाना वगैरे दिसतोय. आणि हे बघा असलं काय ते समोर नाही का पिण्याचं पाणी पण आहे. आता तिथे जाऊ, पाणी वगैरे पण घेऊ. अगोदर नाही का महाराजांचं दर्शन वगैरे घेऊ. आपला पहिला बॅग चला आज पण सुरुवातीलाच नाही का भाऊ आपल्या चॅनल अरे चॅनलला सबस्क्राईब करणार आहे. आता हा जो समजा महाराजांचा आपल्याला पुतळा इथं दिसतोय ना, तर याला ज्या तुम्ही माळ वगैरे बघताय ना तर कंटिन्यू ह्या म्हणजे रायगडावरती नाही का महाराजांसाठी, जगदीश्वरासाठी, शिरकाई मंदिरांसाठी असल्या नाही का माळी ह्या डेली येत असतात. आणि इथं नाही का पूजा वगैरे होऊन महाराजांना नाही का माळ वगैरे चढवली जाते. आता तुम्ही म्हणाल एवढे जे मोठी समजा मूर्ती आहे इथं कशी काय बसवली असणार, तर याबद्दल असं सांगितलं जातं की हिला नाही का म्हणजे खालून आणली आहे वेगवेगळ्या पार्ट्समध्ये आणि इथं असेंबल वगैरे केलेली आहे. तर ज्यांनी ही मूर्ती वगैरे बनवली ते शिल्पकारांचं नाव सुद्धा नाही का खाली दिसतंय, ते मी तुम्हाला नाही का पाठीमागनं बरोबर दाखवून देईल. हा बघा, हा आहे मस्तपैकी इथं जे पण कोणाला नाही का घोषणा वगैरे द्यायची असली तर मग मस्त मनसोक्त इथं आपण नाही का घोषणा वगैरे देऊ शकतो. आणि कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही पण नाही का छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून नक्कीच लिहा. चला हा बघा मस्त धुक्यात माखलेला राय. वाव. हे बघा आपण होळीच्या माळावरती हा भाऊ आपल्याला इथं भेटलेला आहे. मस्तपैकी हे नाही का फोटोज वगैरे आहेत त्यांचे, म्हणजे कलेक्शन आहे फोटोचं. किती फोटो?
अठरा फुट.
अठरा फोटो यामध्ये, म्हणजे नाही का वेगवेगळं महत्त्वाचे जे ठिकाण आहे ना त्यांच्यावाले फोटो. मग याच्यामध्ये बाजारपेठ असेल, जगदीश्वराचं मंदिर असेल, महाराजांची समाधी असेल किंवा मग इकडला महाराजांचा पुतळा असेल, या सर्व गोष्टींचे नाही का हे फोटोज आहे. खरं जर बघितलं तर आपल्या मोबाईलमध्ये पण खूप सारे फोटोज आहे, व्हिडिओज आहे, पण परंतु नाही का तरीसुद्धा नाही म्हटलं हे घेतले पाहिजे, तर त्यामुळे आपल्याला हे घेतो, आपण हे घेतोय. पन्नास रुपयामध्ये हे नाही का आपल्याला देतात, तर काहीच नाही ना यार, अठरा म्हणजे किती, अडीच रुपयांना पण नाही पडत आहे, तर ठीक आहे, काहीच अडचण नाही. चला ठीक आहे. अच्छा हां, तुम्ही कुठले काय वगैरे थोडं पायथ्याचेच का?
आम्ही इथले खालचे पायथे.
चालतं ठीक आहे. आता ही आपल्याला दिसते ती म्हणजे ना बाजारपेठ आहे. मस्तपैकी इथं काकी वगैरे बसलेलं आहे, पाणी बॉटल वगैरे पाहिजे असलं तर मस्त आपण घेऊ शकतो. ही इथं मस्त तुम्ही नाही त्याच्यावरती पाटी वगैरे बघू शकता. आता इथनं समजा जर कधी लांबणीचे जर कधी बघितलं आठशे फूट एवढं नाही का हे लांब आहे, आणि हा जर कधी असं बघितलं ना तर चाळीस फूट एवढं हे ला रुंद आपल्याला नाही का हे बाजारपेठ दिसून येते.
आता आप्पा परबांच्या मत मते माहिती आहे का, ही जी बाजारपेठ आहे ही काही म्हणजे छोटी मोठी बाजारपेठ नाही. इथं नाही का मेन बार्गेनिंग वगैरे होत असेल किंवा मग नाही का समजा मोठे मोठे व्यापारी इथं येत होते. मग ते जालना असेल, जालना किती लांब आहे, जालना असेल किंवा मग लांब लांबच्या शहरामधनं व्यापारी येत होते. आता ही जी याची वाली उंची ना ही थोडीशी जास्त आहे, तर यामुळे नाही का दोन मतं आहे समजा, आपण ते दोन्ही पण तुम्हाला नाही का सांगतो. आता हाईट जास्त असल्यामुळे नाही का काही जण म्हणतात की घोड्यांवरती पण इथं नाही का म्हणजे बार्गेनिंग असेल किंवा व्यापार असेल हे नाही का चालायचा, खरेदी वगैरे चालायची, तर त्यामुळे नाही का याची हाईट जास्त आहे. आणि जे पायी वगैरे असणार तर त्यांच्यासाठी इथं नाही का अशा पायऱ्या वगैरे दिलेल्या आहे. तर काहींचं म्हणणं आहे का येत तसलं काही नाही आहे, घोड्यां वगैरे वगैरे काही बाजार वगैरे इथं होत नव्हता, कारण इथंच महाराजांचं नाही का समजा राहता राजवाडा आहे, सभा आहे आणि इतक्या जवळ घोडे वगैरे कसं येणार, तर असे काहींचं म्हणणं आहे. ह्या इथं आपल्याला मस्तपैकी पायऱ्या दिसून येत आहे. आणि आणखीन एक काहींचं तर म्हणणं आहे की ही नाही आहे का बाजारपेठच नाही आहे म्हणून. आता बाजारपेठ नाही आहे त्याच्या मागचं कारण असं सांगितलं जातं, समजा जे पण इतिहासकार आपल्याला सांगताना त्यांचंवालं. आपण जगदीश्वर मंदिराजवळ जाणार आहे, तिथं जो शिलालेख आहे तो बघणार आहे. त्या शिलालेखामध्ये नाही का ह्या किल्ले रायगडवरती जे काही बांधकाम केलं आहे ना त्याबद्दल दाखवलेलं आहे. जसं की मग विहिरी असेल, विहिरी बांधलेली आहे, टाके असेल, टाके बांधलेले आहे, इमारती आहे, इमारती बांधलेली आहे, किंवा मग महाराजांचा जगदीश्वर मंदिर असेल किंवा ज्या गोष्टी बांधलेल्या आहे त्यांच्यावाला इथं नाही का उल्लेख वगैरे केलेला आहे. तर मग काही इतिहासकारांचं म्हणणं असं आहे, सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहे, तर मग एवढी मोठी भव्य जी बाजारपेठ आहे तर ती का बरं नमूद नाही केली, तर हे काहींचं म्हणणं जातलं. मग ते काय म्हणता की जर ही बाजारपेठ नाही आहे तर कदाचित हे नाही का जे सरदार असतील किंवा नाही का इथले जे समजा मावळे वगैरे असतील त्यांची राहण्याची जागा असू शकते. आणि ज्यांचं म्हणणं दुकान आहे तर ह्या नाही का चौवेचाळीस दुकानं आपल्याला बघायला मिळतात, इकडल्या साईडनं बावीस, इकडल्या साईडनं बावीस. आता इकडनं आपण जेव्हा जाऊ ना तर सातवी जी दुकान आहे ना, आता सध्या नाही का बाजारपेठ लिहिलेली त्यामुळे नाही का मी सध्या तर याला नाही का दुकान म्हणूनच संबोधणार आहे, तुम्ही नाही का समजून घ्या. तर तिथं नाही का आपल्याला एक नागाचं दगडामध्ये कोरलेलं शिल्प दिसतं, तिथं जाऊन आपण त्याच्यावर जी माहिती आहे ना ती घेणार आहे. आता सध्या थोडक्यामध्ये नाही का आपण ही जी बाजारपेठ आहे ना हिला व्यवस्थितरित्या बघून घेऊया. आता समजा इथनं वरती आलं की हे जे दिसतंय ना हे आपलं इथनं नाही का लाकडाचा खांब आपण असं म्हणू शकतो, इथं पण म्हणजे खोलीचं रूपांतरण इथं नाही का केलेलं असणार. आणि जी घराची पोर्च वगैरे असते का तर ती एका साईडला पोर्च वगैरे असणार. याचं नाही का तीन याच्यामध्ये विभाजन याचं केलेलं आहे. आता हे जे छोटे छोटे कप्पे वगैरे आपल्याला दिसत आहे ना तर हे याच्यासाठी की त्यावेळेस लाकड वगैरे टाकणार आणि मग त्याच्यावर नाही का जे रूममध्ये नाही का थोडक्यात म्हणजे त्याच्यावर डिव्हिजन करणार. हे नाही का छोटंसं खातं आपल्याला असं दिसतंय सामान वगैरे ठेवण्यासाठी म्हणा किंवा दिवा पंती वगैरे लावण्यासाठी ही मस्त इथली डिझाईन वगैरे आपल्याला दिसते. हे बघा हे आला सगळ्यात पुढचा पुढच्यावाली रूम आपण असं म्हणूया. आणि हे बघा हे खांबाचे छोटे मोठे आपल्याला अवशेष दिसत आहे, थोडंसं मध्ये या, हे आहे दोन नंबरचं. तर यामध्ये कसं आहे ना आता स्टोरेज रूम पण आणि राहण्याचं ठिकाण पण सगळं इथंच होतं असं म्हटलं जातं. हे बघा मस्तपैकी गाईड किल्ल्याची माहिती देत आहे. आपण गाईडला पण भेटणार आहोत, गाईडकडनं पण आपण प्रयत्न करणार आहे की माहिती वगैरे घेण्याची. या चला, लेकरं काय म्हणतात बघूया. आत्ताच आपण नाही का हे बाजारपेठेची नाही का माहिती वगैरे समजा देत होतो, एक्सप्लोअर करत होतो, तर त्यावेळेस इथं हे मस्तपैकी नाही का मित्रमंडळी येऊन बसलेले, पुण्यावरनं आले ते सकाळी, म्हणजे मला तर वाटतं तीन चार वाजता तुम्ही निघाले असणार, कारण सकाळी एवढं दीड वाजता निघाले. आणि ट्रेक कधी चालू केला मग?
ट्रेक सकाळी सहा वाजता.
सकाळी सहा वाजता ट्रेक चालू केला. आपण फक्त विचार करत होतो सहा वाजता चालू करायचा, तरी आपल्याला जवळपास साडेसात आठ वाजले होते चालू करण्यासाठी. त्यांनी केलाय आणि मस्त बघितलं मला, तर मग ह्या भाऊने आवाज दिला, म्हणे बाबा ये इकडं, चला मग चहा वगैरे बनवताय तर चहा वगैरे मस्तपैकी घेऊया. आता आपण आहे ना एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, म्हणजे हे जे आपल्याला दुकान दिसतंय ना सात नंबरच्या आणि त्याच्या मध्यभागी समजा ही जागा दिसतंय, इथं नाही का नागाचं शिल्प वगैरे काढलेलं आपल्याला दिसून राहिलं. आ, कोणीतरी रुपये वगैरे टाकलेला आहे, ठीक आहे असू द्या. आता असं म्हटलं जातं की हे जे समजा नाही का पूर्ण बाजारपेठ आहे ना, हिला जो होलसेल माल पुरवण्याचं जे काही काम करत होते ना, तर एक नागप्पा नावाचे व्यक्ती करत होते. तर यामुळे नाही का त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या आठवण म्हणून नाही का इथंही नाही का नागाचं आपल्याला शिल्प वगैरे काढलेलं दिसतं. तसं जर बघितलं तर महाराजांच्या कोणत्याच आपल्याला किल्ल्यावरती नाही का कोणत्याच व्यक्तीचं नाव वगैरे कोरलेलं शक्यतो दिसत नाही. पण राय रायगडवरती आपल्याला नाही का हिरोजी इंदुळकर, इंदोळकर किंवा इंदलकर ते नाही का तुमच्या याच्यावरती सोडतो मी, पण त्यांचं नाही का आपल्याला नाव पायरीवरती कोरलेलं दिसतं, ते सुद्धा आपण नाही का जगदीश्वराच्या समोर बघणारच आहोत. हे सध्या नाही का आपण तुम्ही नाही का नागाचं जे शिल्प आहे ते बघूया, नागप्पा शेट्टी. या रायगडावरती चहा प्यायला.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.